आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास. ग्रामपंचायतीच्या होणाऱ्या ग्रामसभा गावातील विधायक कामांसाठी यशस्वी झाल्या पाहिजेत, असे स्पष्ट आणि परखड मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
यशस्वी होतात म्हणजे याच्यामध्ये कोणी वाईट वाटून घेऊ नका. ज्यावेळी शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ज्यावेळी ग्रामसभेमार्फत दिल्या जातात त्यावेळी त्या ग्रामसभा अतिशय मोठ्या पद्धतीने भरलेल्या आपल्याला दिसतात. आणि आमच्याकडे एखाद्याचं चांगल्या पद्धतीनं जर वाटोळं करायचं असेल, बरोबर ना, तर सरपंच होय म्हणाले, मी नाही, तर त्याच ग्राम म्हणजे वादाच्या ग्रामपंचायती ज्या आहेत म्हणजे ग्रामसभा आहेत त्या यशस्वी होतात. त्याच्यासाठी तुम्ही फक्त आत्मचिंतन करण्याची आवश्यकता नाही, तर मी देखील आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, आपल्या गावातल्या मुलांना रोजगार मिळणारी जर कंपनी येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये देखील ग्रामसभा होते. हे जगामध्ये जर कुठे घडत असेल तर ते फक्त आपल्याकडे घडतं, बाकी कुठेही घडत नाही. त्याच्यामुळे ग्रामसभा ह्या विधायक गोष्टीसाठी झाल्या पाहिजेत, ग्रामसभा ह्या स्वच्छतेसाठी झाल्या पाहिजेत. घनकचऱ्याचे प्रकल्प प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये असण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला पाहिजे. आज मला सांगताना अभिमान वाटतो की या महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा रत्नागिरी जिल्हा असा आहे की ज्याच्या डीपीसीच्या फंडातनं मी तुम्हाला घनकचऱ्याच्या गाड्या दिलेल्या आहेत. पण त्या घनकचऱ्याच्या गाड्या त्या कचऱ्यासाठी वापरल्या जात आहेत, वडापसाठी वापरल्या जात आहेत की सरपंचांना फिरण्यासाठी वापरल्या जात आहेत हे मला अजिबात माहिती नाही. त्या गाड्या कशासाठी दिल्या आहेत तर तो ग्रामपंचायतीमध्ये होणारा जो कचरा आहे तो चांगल्या पद्धतीनं तुम्ही जमा केला पाहिजे, त्याची विल्हेवाट लावली पाहिजे आणि स्वच्छ वातावरणामध्ये, निर्मळ वातावरणामध्ये आपला गाव ठेवला पाहिजे. यासाठी आपण हा प्रयोग पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये केला आणि तो यशस्वी करून दाखवला. त्याच्यामुळे सरपंचांची जबाबदारी फार मोठी आहे,
स्वच्छतेची सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. ग्रामसभा या विधायक गोष्टींसाठी झाल्या पाहिजेत, स्वच्छतेसाठी झाल्या पाहिजेत. प्रकल्प असण्यासाठी ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला पाहिजे. गावचा सरपंच गावचा मुख्यमंत्री असतो. सरपंचाची ताकद त्यांनी विधायकदृष्ट्या जर वापरली, अख्ख्या गावाला घेऊन जर काम केलं तर सगळीच्या सगळी बक्षिसं आपण मिळवू शकतो. आपल्या जिल्ह्याचा सर्वांकडून विकास झाला पाहिजे. आपल्या जिल्ह्याकडे आदर्श म्हणून महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. त्यासाठी एकदिलानं काम करावे असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आहे.
ग्रामसेवकांची जबाबदारी त्याच्यापेक्षा मोठी आहे आणि विस्तार अधिकाऱ्यांची जबाबदारी त्याच्यापेक्षा देखील मोठी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी सांघिक काम करण्याची आवश्यकता आहे. आज ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेल्या, त्याला थ्री टायर सिस्टीम आपण ज्याला म्हणतो, तीन स्तरीय राजकीय पद्धत म्हणतो, सामाजिक पद्धत म्हणतो, ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरू केली आणि त्याचा फायदा आज आपल्या सगळ्यांना मिळतोय. काही सरपंच होत आहेत, काही पंचायत समितीचे सदस्य होत आहेत, काही जिल्हा परिषदेचे सदस्य होत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण एक दिलानं, एक संघपणानं राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आता पहिली रांग जर तुम्ही बघितली, ही पहिली रांग जर बघितली, नव्वद टक्के मी आहे, दहा टक्के फक्त दोन नंबर आहे, तो पण माझ्याकडे येणार आहे मला माहिती आहे. पण मी सांगतो की कोण आपल्याबरोबर असू दे किंवा नको असू दे, अशा योजनांमध्ये राजकारण करू नका. अशा योजनांमध्ये आपण लोकांचं काहीतरी देणं लागतो, समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजाप्रती आपल्याला काहीतरी काम करायचं आहे, या भावनेतनं सरपंचांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी देखील काम करणं गरजेचं आहे. आणि ही संधी तुम्हाला चालून आली. मला असं वाटतं की स्वतःचं ग्रामपंचायतीतलं अस्तित्व टिकवण्यासाठी, मग ते कुठच्याही पक्षाचे असतील किंवा गाव पॅनलचे असतील, या सरपंचांना, ग्रामपंचायत सदस्यांना स्वतःचं अस्तित्व जर ग्रामपंचायतीमध्ये टिकवायचं असेल तर हे शंभर दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. कोण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणार आहे, कोण जास्तीत जास्त आरोग्याच्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचवणार आहे, कोण पाण्याचे प्रश्न सोडवणार आहे, हे सगळं लोक लक्षात ठेवतात. आणि अशा अभियानाच्या माध्यमातून जर सरपंच घराघरापर्यंत पोहोचले, जर ग्रामपंचायतीचे सदस्य घराघरापर्यंत पोहोचले, तर तुमचं देखील राजकीय अस्तित्व आहे त्याच्यापेक्षा मजबूत करणारा हा कार्यक्रम आहे आणि म्हणून हा कार्यक्रम आपण घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे. मगाशी शिक्षण
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या स्वर्गीय शामराव पेजे सांस्कृतिक भवनमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कार्यशाळेचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. तर मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं स्वागत केलं आहे.
सुरुवात करावी. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे आपल्या. त्यानंतर मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत सागर पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी जिल्हा परिषदेच्या.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना कार्यशाळेविषयी माहिती दिली आहे.
आणि त्याची पूर्वतयारी म्हणून या कार्यशाळा आपण सगळ्या नियोजित केलेल्या आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाच्या शाश्वत विकास ध्येय दोन हजार तीस या कार्यक्रमांतर्गत सतरा ध्येय ग्रामपंचायत विभागासाठी आपण स्वीकारलेली आहेत आणि ह्या सतरा ध्येयांबरोबरच या मागची जी भूमिका आहे ती सर्वांना सोबत घेऊन जा, म्हणजे no one should left behind ह्या मानसिकतेतनं म्हणजे सर्वांचा सहभाग घेऊन सर्वसमावेशक असं शाश्वत विकास ग्रामपंचायतीचा करावा या दृष्टीने हे अभियान जे आहे हे योजना योजलेलं आहे आणि या संकल्पनेला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न आपण हे शंभर एकशे सहा दिवसाचं अभियान आहे, आपण ढोबळमनाने शंभर दिवसाचं अभियान म्हणून हे राबवणार आहोत. यामध्ये सशक्त पंचायत आणि शाश्वत विकास हे याचं ब्रीदवाक्य असेल असं असं आपण गृहीत धरलं पाहिजे. यामध्ये आपल्याला या सतरापैकी सात मुख्य घटकांवर काम करायचंय आणि हे घटक जे आहेत हे यापूर्वीही आपण काम केलेले आहेत, तर तेच घटकांवर जा, जास्त सक्षमपणे आणि लोकचळवळीतून लोकसहभागातून आपल्याला काम करायचं आहे. हे सात घटक म्हणजे सुशासन, आर्थिक स्वावलंबन, स्वच्छता, जलव्यवस्थापन, आरोग्य, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय. हे सात घटक आहेत. हे केंद्रभूत धरून आपल्याला ग्रामस्तराचा किंवा ग्रामीण भागाचा जो आहे हा विकास यामधून साधायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की
याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित, प्रकल्प संचालक विजयसिंह जाधव, शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकरसह कार्यशाळेत सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्वतयारी करणं खूप गरजेचं आहे आणि जसं मॅडमनी मगाशी एक इंट्रोडक्शन देताना आपण एक प्रवीण प्रशिक्षक सर यामध्ये आपल्याला प्रशिक्षण.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.